नमस्कार प्रेक्षकांनो, आपण पाहत आहात ब्रम्हास्त्र न्यूज अर्थात सत्य बातमीचा अचूक वेध. बदनापूर विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत सध्या प्रचार शिगेला पोचला आहे. महायुतीचे उमेदवार तथा विद्यमान आमदार नारायण कुचे हे तिसऱ्यांदा निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. आमदार कुचे यांच्या कुटुंबियांनी देखील प्रचारात आघाडी घेतली आहे. दरम्यान आमदार कुचे यांच्या पत्नी शीतलताई कुचे या देखील घरोघरी जाऊन मतदारांना आमदार कुचे यांना विजयी करण्याचे आवाहन करीत आहेत. विकास कामांच्या जोरावर आमदार कुचे 30 ते 40 हजार मताधिक्याने विजयी होतील असा विश्वास त्यांनी ब्रह्मास्त्र न्यूजशी बोलताना व्यक्त केला.
नमस्कार, मी आनंद इंदानी, ब्रम्हास्त्र न्यूजसाठी सर्व प्रेक्षकांचं मी स्वागत करतो. आज आपल्यासोबत आहेत बदनापूर विधानसभा मतदारसंघातील विद्यमान आमदार नारायण कुचे यांच्या पत्नी शीतलताई कुचे. नारायण कुचे हे तिसऱ्यांदा पुन्हा एकदा निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत आणि त्यांना प्रचारादरम्यान कसा अनुभव आलेला आहे हे आपण शीतलताई यांना विचारू. ताई, काय वाटतं प्रचार करताना?
नमस्कार. प्रचारादरम्यान आम्हाला कधीही असं वाटत नाही का आपण काही केलेलं नाही म्हणून. साहेबांनी 10 वर्ष इतके कामं केले, इतका जनसंपर्क खूप वाढलेला आहे त्यांचा. प्रत्येक घरात गेलो तर आम्हाला जवळून बोलवतात, चहा पाणी करतात. हीच तर साहेबांची मेहनत आहे आणि हीच कमाई आहे असं मला वाटतं. आणि कोणी असं प्रसंग पडून देत नाही का आपले कोणी ओळखीचे नाही आहे, काही नाही आहे. सगळ्यांच्या घरी आदर, मान, सन्मान भेटतो.
बरं ताई, मला एक विचारायचं, आता तुम्ही घरी सांभाळता आणि जिल्हा बँकेमध्ये डायरेक्टर देखील आहेत, त्यामुळं तुमचा जनसंपर्क पण आहे आणि आता प्रचाराच्या वेळेस तुम्ही आता हे जी घर सांभाळणं आणि प्रचार करणं हे तारेवरची कसरत कशी तुम्ही पार पाडता?
आता दोन्ही पण कसरत चालू आहे सध्या. तारेवरची कसरत दोन्ही चालू आहे. घर पण सांभाळून आणि मतदारसंघ पण सांभाळतो.
आमदार साहेबांचे काही जे विकास कामं केलेले आहेत त्यांनी, त्याच्यापैकी काही ठळक 5 विकास कामे आपण सांगू शकता?
हो, सांगू शकते ना. ज्या केंद्र सरकारच्या, राज्य सरकारच्या ज्या काही योजना आहे, प्रत्येक योजनेचा सगळ्या जनतेने फायदा घेतलेला आहे. मेन म्हणजे आता सर्वांना परिचित असलेली लाडकी बहीण योजना, आयुष्यमान भारत योजना, अजून निराधारच्या योजना, घरकुलच्या योजना, अशा भरपूर योजना आहे. आणि परत गावागावात रस्त्याचे कामं झालेले, घरोघरी नळ पेयजल योजना झालेली आहे, प्रत्येक गावात सभामंडप झालेले आहे. बस. आणि मेन म्हणजे आता बदनापूरचं किती वर्षापासून, 40 वर्षापासूनचं बस स्टँडची मागणी होती आणि ती मागणी इथंच होती बरं, तुमच्या मारवाडी समाजातच होती आणि ती पण साहेबांनी आम्ही वचन दिलं आणि साहेबांनी 5 वर्षात पूर्ण करून दाखवली.
पाणी पुरवठा योजना पण साहेबांनी मंजूर केलेली आहे.
पाणी पुरवठा योजना पण मंजूर केली. मी म्हणलं ना, हर घर पेयजल योजना म्हणजे घर घर पाणी झालं. आता कोणत्याही गावात जा तुम्ही, कोणत्याही खेड्यात जा, असं दारापुढं नळ आहे त्यांच्या.
लाडक्या बहिणींबद्दल काय प्रतिसाद मिळतोय?
लाडक्या बहिणी सरकारवर आणि आमदार साहेबावर जास्त खुश आहे. सगळ्यांना ते अध्यक्ष असल्यामुळे त्यांनी सगळ्यांचे कामं केले आणि सगळ्या लाडक्या बहिणीला या योजनेचा फायदा करून दिला.
आमदार साहेब निवडून येतील?
हो, 100%.
किती मताधिक्यात निवडून येतील?
100%.
किती किती मताधिक्य?
आता मतदान 40-50 पर्यंत लीड राहील.
लीड किती राहील? हो. ह्या होत्या शीतलताई कुचे. मी ब्रह्मास्त्र न्यूज साठी आनंद.